नमस्कार. काय संपला ना श्रावण, मग काय आनंद झाला असेल नॉनव्हेज प्रेमींना. मला पण आनंद झाला. म्हणूनच या आनंदाच्या भरात आज आपण करणार आहोत बेत मटणाचा, तो पण महाराष्ट्र स्पेशल काळा मसाला रस्सा. आपल्या रेस्टॉरंटला पण मिळतो बरं का. चला तर मग रेसिपी सुरू करूया.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा हुईला या भार. काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा हुईला या भार. ज्वानीच्या या मळ्यामंदी पिरतीच पाणी, बघायला कवतिक आलं नाही कुणी. मळ्याला या मळेवाली भेटलीच नाय, अगरानी माझ्या मळ्यामंदी घुसशील का?